मराठा आरक्षणाकरिता गेवराई पायगावचे सरपंच मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची जाळून आपला रोष व्यक्त केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे Gracias. संभाजी अपमान आम्ही सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा हो, अरे किती दिवस नामार्थ होऊन घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या रस्त्यावर या आता तुमची खास गरज आहे या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठ्यांना वा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे एक मराठा मला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार आहे मायार घेणार आज जागा हो आरक्षणाचा धागा होऊ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा मराठे आज जागा हो आरक्षणाचा धागा मराठे मराठ्यात जागा हो Oh!